आपले सर्वांचे विदर्भ दूत यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विदर्भ यूट्यूब चॅनलला नेहमी सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण जाणून घेऊया यांच्या प्रतिक्रिया. कृपया आपला परिचय द्या.
ग्राउंड लेवलला काम करतात. आमची आग्रहाची त्यांना मागणी होती की बाबा, ते ग्राउंड लेवलला
कुठून आहे, कुठून?
वाडेगाव जिल्हा.
आम्हाला पैसेवाले आम्हाला नको,
हा जो लढा आहे बाळासाहेब आंबेडकरांचा, हा कुठल्या एका जातीसाठी किंवा एका समाजासाठी नाही आहे. हा OBC, SC, ST यांच्यासाठी हा फार मोठा लढा आहे. आणि हा लढा आता येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये जनता या लढ्याला पूर्ण समर्थन देऊन या लढ्याला विजयाच्या दिशेने नेणार आहे. कारण सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणारा हा वंचित बहुजन आघाडी हा एक फार मोठा पक्ष नाही, ही फार मोठी चळवळ आहे. आणि ही चळवळ आता यशस्वीकडे वाटचाल करत आहे, घोडदौड करत आहे. अकोला पूर्वमध्ये आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ज्ञानेश्वर भाऊ सुलताने यांनी फॉर्म भरण्यासाठी जी जनता आहे, हा जनसमुदाय इथं उपस्थित झालेला आहे आणि हा स्वयंस्फूर्तीने इथं आलेला आहे. हा जनसमुदाय आणलेला नाही, काही भाडोत्री लोक नाही, हे त्यांना या पक्षाला आणि या विचाराला मानणारे लोक आहेत. आणि हा विचार आज सर्व महाराष्ट्रभर त्याचं लोण पसरणार आहे. आणि हा याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीच्या विजयाला या पूर्वमधून तसेच जिल्ह्यातील इतर ठिकाणच्या मतदारसंघामध्ये सुद्धा हा परिवर्तनीय बदल आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून येतील अशी मी आशा बाळगतो.
आताच यांनी सांगितले आहे की हा जनसमुदाय जो आहे, हे ज्ञानेश्वर सुलताने आणि वंचितची कार्याची पावती आहे. त्यांचे सर्व समर्थक मोठ्या हजारोच्या संख्येने उपस्थित झालेले आहे. त्यामुळे निश्चितच त्यांचा विजय निश्चित असल्याचे प्रतिक्रिया यांनी दिलेली आहे. धन्यवाद. या महिलामधून कोण बोलते? ताई, बोला तुम्ही.
मैं आप लोगों को खासकर मुस्लिम समाज को एक मैसेज देना चाहता हूँ कि हमारे बहुत से नातेवाईक इस बाळा साहेब
महायुतीची सत्ता होती आणि या महायुती सत्तामध्ये लाडकी बहीण योजना लागू केली.
बताने का नहीं है,
लाडकी बहीण योजनेबद्दल आपल्याला काय बोलायचं आहे?
मगर बहुत से लोग अपने पास आएंगे कि वो हवाओं में वार करता है, वो हवाओं में वार करता है, क्या पता क्या शिकार करता है, देकर वो लोगों को चॉकलेट अपने मतलब की बात करता है. तो बहुत से लोग आएंगे जो अपने मतलब की बात करेंगे. मैं आप लोगों से गुजारिश करता हूँ कि बाला साहेब के हाथ मजबूत करिए और निशानी गैस सिलेंडर ज्ञानेश्वर सुल्ताने में उनकी निशानी गैस सिलेंडर है, इस निशानी का बटन दबाकर
लाडक्या बहीण योजनेचा कसा वाटतो लाडक्या बहीण योजनेचं पुढील भविष्य धोक्यात आहे असं यांचं म्हणणं आहे.
मैं आपसे गुजारिश करूंगा, हम मूल गांव.